नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. करवीर तालुक्यातील पाडारी खुर्दमध्ये दुचाकी आणि टेम्पो अपघातात तरुणाचा जागीच मृत्यू. हेल्मेट नसणं बेतलं जीवावर. पर्यटकांनी Kolhapur फुल. अवघ्या बारा तासात तब्बल एक लाखाहून अधिक भाविकांनी घेतलं श्री अंबाबाई देवीचं दर्शन. शेतकऱ्यांनी मीटरप्रमाणेच नदीतील पाणी उपसा करावा, अन्यथा दहा पट दंड वसूल केला जाईल. पाटबंधारे विभागाच्या नव्या फतव्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी संतप्त, रस्त्यावर उतरण्याचा इशारा. panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ बोरगाव इथल्या कासारी नदीमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या किसरूळच्या वीस वर्षीय तरुणाचा मृत्यू, परिसरात हळहळ. आणि दिमाखदार सोहळ्याद्वारे झालं गायन समाज देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे रंगमंदिराचं लोकार्पण.